नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील धडा चौथा 1857चा स्वातंत्र्य लढा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला पहिला प्रश्न पाहूया. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर आपलं पहिलं विधान पहा. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला डॉट डॉट हे नाव दिले. तर आपल्याला खाली 5 ऑप्शन दिलेले, त्यातील आपलं उत्तर शोधायचं आहे. उत्तर आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला स्वातंत्र्य समर हे नाव दिलेलं होतं. दुसरं विधान पहा. रामोशी बांधवांना संघटित करून डॉट डॉट यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केलं. उत्तर आहे, रामोशी बांधवांना संघटित करून उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. तिसरं विधान आहे, 1857च्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी डॉट डॉट हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आलं. उत्तर आहे, 1857च्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी भारतमंत्री हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. चौथं विधान पहा. भारतातील संस्थाने डॉट डॉट या गव्हर्नर जनरलने खालसा केली. उत्तर आहे, भारतातील संस्थाने लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने खालसा केली. प्रश्न 2 पहा. पुढीलपैकी विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं विधान आहे, इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. उत्तर आहे, पॉईंट 1, इसवी सन 1803मध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतले. दुसरं पॉईंट पहा. इंग्रजांनी पाईकांच्या वंश परंपरागत जमिनी काढून घेतल्या, त्यामुळे पाईक संतापले. तिसरं पहा, तसेच इंग्रजांनी लावलेल्या करांमुळे मिठाच्या किमतीत वाढ होऊन सामान्य लोकांचे जीवन असह्य झाले. आणि चौथं कारण आहे, याचा परिणाम इसवी सन 1817मध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. तर अशा प्रकारे आपल्याला कारणे द्यायचे. दुसरा प्रश्न पहा. हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला, याची कारणे सांगायचे. उत्तर आहे, 1857च्या उठावापूर्वी हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला, याची कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं कारण आहे, ब्रिटिशांनी 1856 साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. दुसरं कारण आहे, या बंदुकांमध्ये वापरण्यासाठी नवी काडतुसे दिली. त्या काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. या आवरणाला गायीची व डुकराची चरबी लावलेली असते, अशी बातमी चहूकडे पसरली. तिसरं कारण आहे, यामुळे हिंदू मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आणि सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. अशा प्रकारे हिंदू मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला याची कारणे आपण देऊ शकतो.
तिसरा प्रश्न पहा, भारतीय सैनिकांना इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. उत्तर आहे पॉईंट 1, भारतीय सैनिकांकडे शौर्य होते परंतु अद्ययावत शस्त्रास्त्रे नव्हती. दुसरं पॉईंट पहा, इंग्रजांकडे मोठी आर्थिक ताकद होती आणि अनुभवी सेनानी होते. तिसरं पहा, भारतीय सैनिकांकडे शौर्य होते परंतु योग्य वेळी योग्य डावपेच यांना आखता आले नाही. आणि चौथा पॉईंट आहे, दळणवळणाचा ताबा इंग्रजांच्याच हातात असल्यामुळे इंग्रज सैन्याच्या हालचाली जलद होत असत, यामुळे भारतीय सैनिकांचा त्यांच्यापुढे निभाव लागला नाही. चौथा प्रश्न पहा, स्वातंत्र्य लढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. उत्तर आहे पॉईंट 1, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर ब्रिटिशांनी लष्कराची पुनर्रचना केली. पॉईंट 2, भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. पॉईंट 3, सर्व जातींचे सैन्य एकत्र आल्यास त्यांच्यामध्ये एकीची भावना निर्माण होऊन पुन्हा उठाव होण्याची भीती इंग्रजांमध्ये वाटत होती. आणि चौथा पॉईंट आहे, त्यामुळे जातवार लष्करी तुकड्यांची विभागणी करून भारतीय सैनिक एकत्र येऊन इंग्रजी सत्तेच्या विरोधात उठाव करणार नाहीत अशी काळजी घेतली गेली. तर अशा प्रकारे स्वातंत्र्य लढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आलेली होती. प्रश्न पाचवा पहा, इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यावर जाचक कर बसवले याची कारणे सांगायची आहेत. उत्तर आहे पॉईंट 1, इंग्रजांनी आपल्या देशाचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन महसूल पद्धत अंमलात आणली. दुसरा पॉईंट पहा, शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने महसुलाची वसुली केली जायची, पर्यायाने शेती व्यवस्था कोलमडून पडली. तिसरा पॉईंट पहा, इंग्लंडच्या बाजारपेठेतील माल भारतात आणून खपवून आर्थिक लाभ घेण्याचे ब्रिटिशांचे धोरण होते, म्हणून त्यांनी येथील उद्योगधंद्यावर जाचक कर बसवले. आणि चौथा पॉईंट पहा, या धोरणामुळे भारतीय उद्योग बंद पडून इंग्रजांचा व्यापार भरभराटीस येऊ लागला. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, 1857च्या स्वातंत्र्य लढ्याच्या मागे कोणती सामाजिक कारणे होती? आणि उत्तर पहा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामागे पुढीलप्रमाणे सामाजिक कारणे होती. त्यातील पहिलं कारण पहा, इंग्रज आपल्या चालीरीती, परंपरा, रूढी यात हस्तक्षेप करत आहेत असे भारतीयांना वाटू लागले. दुसरं कारण पहा, सतीबंदी, विधवा विवाह हे कायदे जरी सामाजिक दृष्टीने योग्य असले तरी ते आपल्या जीवनपद्धतीमध्ये हस्तक्षेप करत आहेत अशी समजूत भारतीयांनी करून घेतलेली होती. दुसरा प्रश्न पहा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश का आलं याची कारणे सांगायची आहेत. आणि उत्तर आहे, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश आले कारण, पहिलं कारण पहा, लढ्याचा प्रसार एकाच वेळी भारतभर झाला नाही. दुसरं कारण आहे, राजपुतना, बंगाल, दक्षिण आणि ईशान्य भारत लढ्यापासून लांब राहिला. तिसरं कारण, लढ्यात भारतीय पातळीवर इंग्रजांच्या विरोधात सर्वमान्य नेतृत्व निर्माण होऊ शकले नाही, त्यामुळे इंग्रजांच्या विरोधात एकसंधपणा आला नाही. चौथं कारण आहे, भारतीय सैनिकांकडे शौर्य होते, परंतु योग्य वेळी योग्य डावपेच आखण्यात अयशस्वी ठरले. आणि पाचवं कारण आहे, दळणवळणाचा ताबा इंग्रजांच्याच हातात असल्याने सैन्याच्या जलद हालचाली त्यांना करता आल्या नाहीत. तर अशा प्रकारे 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश येण्याची काही कारणे आहेत, ती तुम्ही अशी पॉईंटनुसार लिहू शकता. तिसरा प्रश्न पहा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचे परिणाम लिहायचे आहेत. आणि आपलं उत्तर पहा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचे पुढीलप्रमाणे परिणाम आहेत. पहिला परिणाम पहा, ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेमुळे भारतीयांच्यात असंतोषात भर पडत गेली व त्यामुळेच इंग्रजी सत्तेपुढे 1857च्या लढ्याचे आव्हान उभे राहिले, याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. दुसरं पहा, भारतातील इंग्रजी सत्ता कंपनीच्या हाती सुरक्षित नाही असे वाटल्यामुळे 1858 साली ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली आणि भारताचा कारभार आपल्या हाती घेतला. तिसरा परिणाम पहा, इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिला एक जाहीरनामा काढून भारतीयांना अनेक आश्वासने द्यावी लागलीत. अशा प्रकारे 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचे परिणाम झालेले आहेत. आपला चौथा प्रश्न पहा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? आणि याचं उत्तर आहे, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी धोरणात्मक बदल केले ते पुढीलप्रमाणे आहेत. पहिला बदल पहा, भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबतीत हस्तक्षेप न करण्याचे धोरण इंग्रजांनी स्वीकारले. दुसरं पहा, त्याचबरोबर भारतीय समाज सामाजिक दृष्टीने एकसंध होणार नाही अशी काळजी घ्यायला सुरुवात केली. तिसरं पहा, भारतीयांमध्ये जात, वंश, धर्म, प्रदेश या कारणांवरून नेहमी संघर्ष होतील, एकमेकांविषयी भारतीयांची मने कलुषित होतील हे धोरण राबवले जाऊ लागले. आणि चौथा पॉईंट आहे, फोडा व राज्य करा हे धोरण सूत्र ठरवले गेले. अशा प्रकारे 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी धोरणात्मक बदल केले होते. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील धडा चौथा 1857चा स्वातंत्र्य लढा याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला असेच पुढे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.